जागतिक मराठी राजभाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पुण्यातल्या विविध चौकात मी मराठी स्वाक्षरी मराठी अभियान राबवण्यात आले. यंदा या उपक्रमाचं पंधरावं वर्ष आहे. यावेळी सुमारे पंधराशेहून अधिक आबालवृद्धांनी भव्य फलकावर मराठी स्वाक्षरी करून उपक्रमात सहभाग नोंदवला. प्रत्येक मराठीत स्वाक्षरी करणाऱ्याला यावेळी पेढा देखील देण्यात आला. या उपक्रमाचे यंदा पंधरावं वर्ष होतं. यावेळी मनसे नेते राजेंद्र वागसकर, सरचिटणीस किशोर शिंदे, बाळा शेडगे, वसंत मोरे, अजय शिंदे, गणेश सातपुते, प्रवक्ते योगेश खैरे, प्रल्हाद गवळी, आशिष देवधर, गणेश भोकरे, अमोल शिंदे, शशांक आमराळे, सुशीला नेटके यांच्यासह पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी रुपेश चांदेकर, ऋषिकेश करंदीकर, निखिल राजपूत यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं आयोजन विभाग सचिव वसंत खुटवड आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सारंग सराफ यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कसबा विभाग आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दैनंदिन व्यवहारामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी मराठीत बोलावे तसेच मराठीतच स्वाक्षरी करावी या उद्देशाने मनसेतर्फे मी मराठी स्वाक्षरी मराठी अभियान सुरू करण्यात आलं. आम्हाला कोणत्याही दुसऱ्या भाषेचा अनादर नसून महाराष्ट्रात मराठीतच बोलावे, मराठीतच व्यवहार करावेत या उद्देशाने हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात या अभियानाला प्रतिसाद मिळत असून मोठ्या संख्येने तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक येऊन मराठीत स्वाक्षरी करत आहेत अशी माहिती आयोजक वसंत खुटवड यांनी दिली.
जागतिक मराठी दिनाच्या अर्थात कवी कुसुमाग्रज यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्ताने हा दि दिवस जागतिक मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वि कसबा विभाग आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कसब्याच्या वतीनं या ठिकाणी गेली पंधरा वर्ष अव्याहतपणे हा उपक्रम चालू आहे. पुणेकर या प्रति या उपक्रमाला अतिशय प्रचंड प्रमाणात आणि उत्साहात प्रतिसाद देतात, या ठिकाणी येतात, मराठीमध्ये स्वाक्षरी करतात आणि मराठी भाषेचा वापर दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये वाढीस लागावा हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आणि हळूहळू याला आमच्या या उपक्रमाला यश मिळते. लोकांना मराठीचा आग्रह धरायचा सुरुवात केलेली पण आहे गेली अनेक वर्ष. काही लोकांनी आपल्या सह्या मराठीमध्ये बदललेल्या बँकेमध्ये आणि जीवनामध्ये व्यवहारामध्ये पण मन समोरचा माणसाशी ते मराठीतच बोलतात. पूर्वी कसं व्हायचं, हिंदीमध्ये बोललं जायचं, आता मराठीचा आग्रह जास्त धरला जातो आहे. या ठिकाणी मी वसंत खुटवड, सचिव कसबा विधानसभा मतदारसंघ आणि सारंग सराफ, महाराष्ट्र नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे, आम्ही दोघं मिळून हा उपक्रम करतो आणि गेली पंधरा वर्ष हा अव्याहतपणे चालू आहे.